नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार. स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 23 ऑगस्ट 2025, सकाळचे वाजले आहे 9 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, पाठीमागे बघताय, लिलाव चालू झाले आहे, 9 वाजलेले. आजची जर आवक बघितली तर आज एक नंबरचं शेड हे पिकअपने फुल झालेले आहे, 2 नंबरचं शेड ट्रॅक्टरने फुल झालेले आहे व ग्राउंडवरती 4 लाईनी ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे. म्हणजे जवळपास ग्राउंडवरती 300ची आवक आहे व इथे 400 425 असे टोटल आवक 700 ते 800 मध्ये झालेली. मित्रांनो, सकाळच्या कांदा लिलावाला बघूया आजचे कसे असताय बाजारभाव. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ कांदा व टोमॅटोचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेऊ कांद्याचे. पिकअपची पहिली लाईन, पहिली गाडी. मित्रांनो, किती गेले हो दादा हे? 12.5 का? बरं, मीडियम साईज कांदा आहे, 12.5, 40-45 mm साईज आहे. हो हा ना, बरं, 12.5. बरं बरं, धन्यवाद. किती गेले हो? किती गेले? 1351 का? बरं, 1351 रुपीज, 50-55 mm साईज. कुठला कांदा आहे काका? नांदूर खुर्द. ओके, 1351. बाबा, खाद किती गेली हो? खाद किती गेली? 400. ओके. काय भाव गेले काका हे? 14. बरं, 1400 रुपीज, 50-55 60 mm साईज, 1400 रुपये. बियाणं माहिती का हो याचं? घरगुती. कुठला कांदा आपला? दावचवाडी. किती माल बाकी राहिलाय? माल किती राहिला? एक ट्रॉली राहिले. बर, 1400 रुपये गेलेली आहे. सुपर क्वालिटी, 1400 रुपये. आपले किती गेले हो? किती गेले?
1200 रुपये गोल्टी गेली.
1200 रुपये गोल्टी का? येस ना, गोल्टा आहे. येस ना, 1200 रुपये.
1200 रुपये.
आणि खाद?
खाद 580.
580. बर, पर क्वालिटी 40, 45, 50 mm पर्यंतची साईज. किती गेले हो?
1480.
1480. कुठला कांदा आपला?
बयाळे.
बायाळे, 1480 रुपये. बियाणं माहिती आहे दादा याचं?
घरगुती.
घरगुती का? किती माल बाकी घरी?
अजून 4 गाड्या.
4 गाड्या. चाळीतून कसा निघतोय माल?
असंच माल निघतो असं.
खराब नाही ना?
नाही, खराब नाही.
बर, 1480 रुपये. गोल्टी
आपले 900 रुपये.
900. बर, किती गेले काका हे?
1414.
1414. कुठला कांदा आपला?
बाळा शिंदे बाळ.
शिंदे बायाला. कोणतं बियाणं आहे?
हे घरचंच बियाणं नाही बा.
घरचं आहे का?
हा.
बर, किती माल राहिला हो घरी?
घरी मग माल आहे अजून.
भरपूर आहे. चाळीतून कसा निघतोय? चाळीतून कसा निघतो?
चांगलं निघू राहिलं.
चांगला निघतो. बर, 1414 रुपये गेले.
गव्हर्नमेंट बाळातूनच बाहेर निघत.
<laughs> बरोबर, 1414 रुपये. डॅमेज आहे. हा किती गेले हो हे? 1151. बर, डॅमेज झालेले. कुठला कांदा आहे आपला? दोडांब. 1151. भाऊ किती गेले हो? हो, किती गेले? 650 का? बर, मातेरवाडीचे का? सुपर क्वालिटी, कलर बघू शकताय, प्युअर कलर एकदम चॉकलेटी डायरेक्ट. किती गेले हो हे? का हो? किती गेले म्हटले?
1100 रुपये.
1100. कुठला कांदा?
मातेरवाडी.
मातेरवाडी. कोणतं बियाण्याचं आहे?
भीमाशक्ती.
भीमशक्ती. कलर जास्तच काळा झाला हो. असाच कलर होतो का या बियाण्याचा? असाच कलर होतो?
हो, असाच कलर आहे, फक्त थोडा काळपट.
काळपट झाला थोडा ना. 1100 रुपये गेले का? बर. किती गेले बाबा? 1491. सुपर क्वालिटी एकदम. 1491 रुपीज, 1491 रुपये. कोणतं बियाणं होईल?
हे कमळाच्याच आहे.
कमलाजा. बर, 1491. कुठला माल आहे आपला? वावीचा. ओके, 1491 गेलेली. सुपर क्वालिटी गेले दादा हे?
1440.
1440. बर, 1440 रुपीज. काय भाव गेले का काही? 1451. कुठला कांदा हो? पिंपळास. किती गेली? 1090. कुठली गोल्टी?
1090.
कोणता तालुका? कळवण. 1090 गोल्टी आहे. ही 1000 जाईल आहे गोल्टी ही पण 1000 रुपये गेले हो. 1380. बरं, कोणतं बियाणं आहे? कुठला माल आहे आपला? वडाळी बोल. 1380 रुपये, 50-55 mm साईज आहे. खाद किती गेले हो? 425. बरं, 425 रुपये खाद आहे. किती गेले भाऊ हे? 1430 रुपये. कुठला कांदा हो?
नारायण टेंभी.
नारायण टेंबी. 1430. बियाणं कोणतं याचं?
या ना असंच घरगुती होतं.
घरगुती. किती माल बाकी आहे घरी?
3-4 ट्रॅक्टर आहे अजून.
3-4 ट्रॅक्टर. चाळीतून कसा निघतोय हो?
ठीक आहे.
डाग आहे लागलाय का आता? बर. किती गेले? 1436 रुपये. 1436 rupees per quintal. कुठला कांदा आहे काका? उमराळे. कोणतं बियाणं आहे? रश्यात बियाण्याचा कांदा आहे, उमराळ्याचा आहे. किती माल बाकी आहे घरी? थोडं राहिला. बर, किती गेले हो?
1400.
1400.
फायनल 1400.
फायनल 1400. कुठला कांदा आहे?
कुठला माल? नाशिक.
नाशिक.
नाशिक. बियाणं कोणतं आहे माहिती आहे?
घरचंच आहे.
घरचं का? किती माल बाकी घरी?
कांदा.
माल किती बाकी घरी?
आहे अजून चार एक गाड्या.
चार एक गाड्या. बर, 1400 रुपये. भाऊ, किती गेले?
1565.
1565. बर, ₹1565 per quintal. कुठला कांदा आहे दादा? नायगाव. बर, 1565 रुपये. कोणतं बियाणं आहे हो? घरगुती. किती गेले हो हे?
1370.
1370. कुठला कांदा?
पालखेड बांध.
पालखेड बांधारा. 1370. बर. दादा, किती गेले? 500. खादे 500 रुपये. किती गेले हो? 1200 रुपये गेलेले. साईज सल्फर निघालेले. 1200 रुपये गेलेले. नमस्कार. किती गेले हो?
475.
475. खादे. किती गेले? 1400. कुठला कांदा हो? सावरगाव. बियाणं माहिती का? घरगुती. 1400 रुपये जायले. किती माल बाकी राहिला घरी?
2-2.5.
दोन अडीच ट्रॅक्टर. चाळीतून कसा निघतोय? 1400 राहिले. चाळीतून कसा निघतोय? लागेल आहेच का? बर, 1400 रुपये. हो ना. किती गेले दादा?
1470.
1470. ओके, ₹1470. गेले हो? 11. कुठली गोल्टी?
शेवगे.
शेवगे. कोणता तालुका? साक्री. 1100 रुपये. मोठा माल संपला का? आहे आहे का? बर, 1100 रुपये. किती गेले हो काका हे? 14. कुठला कांदा आपला? शिव नाही. किती माल बाकी राहिला? चार पाच गाड्या. 1400 रुपये. काय भाव गेले? 1280. कुठला माल हो? त्र्यंबकेश्वर. चाळीतून कसं निघतोय माल?
25 25 25.
35% खराब येतोय. बर, किती गेले काका हे? 1300. कुठला माल हो? तांदोर्डी. ओके, 1300. मीडियम साईज आहे. काय भाव गेले भाऊ?
1440.
14 40.
40.
कुठला माल हो आपला?
पिंपल.
पिंपळनेर सुकापूर. 1440 ना?
40.
बर, कसं निघतोय चाळीतून माल?
हा.
चाळीतून कसा निघतोय माल?
मस्त निघतोय.
मस्त निघतोय. बर, ठीक, चांगलं.
भाऊ, आपले किती गेले?
1300.
1301. कुठला माल हो?
पिंपळनेर.
पिंपळनेर. 1300. काही पावडर वापरलेली की याला?
हा, वापरले.
बर. हो, गेले किती गेले?
1450.
1450. कुठला माल आहे आपला? खडक माळेगाव. 1450. कोणतं बियाणं आहे हो? कोण प्रशांत? 1450. बर. चाळीतून कसं निघतोय माल?
चांगला आहे.
हा, असंच आहे का? बरं बरं. 1450. किती गेले का काय?
1405.
1405. बर. काय भाव गेले हो?
1400.
14. आज 14ची सरासरी, 13.5, 14. कुठला कांदा आपला? मखमालाबाद. बरं, कोणतं बियाणं आहे?
जिंदा.
जिंदाल बियाण्यास कांदा आहे. 1400 रुपये गेलेले. आजची सरासरी मित्रांनो 1300, 1400, 1300, 1400 अशी चालू आहे. किती गेले काका हे? किती गेले?
1580.
1580. सुपर क्वालिटी एकदम. 1580, 1580 rupees. कुठला कांदा आहे?
मग
मखमालाबाद. बियाणं?
बियाणे घरगुती.
घरगुतीच का? बरं, किती माल आहे घरी?
नाही, अजून चार पिकअप भरतील.
चार एक पिकअप. चाळीतून चांगला निघतो ना माल?
हा.
काय पावडर वगैरे वापरता का टिकाऊ म्हणून?
सल्फर वापरलं.
सल्फर वापरलं होतं का? याला वापरलेलं आहे सल्फर? बर. बघू शकता मित्रांनो, सल्फर वापरलेले पण दिसत नाही काहीच, सफेद वगैरे काही झालेलं नाही कांदा. आणि कांदा पण टिकलेला आहे. 1580 रुपये रेट पण भेटलेला आहे. सुपर क्वालिटी एकदम. मखमालाबादचा कांदा आहे. भाऊ, किती गेले? 1600 रुपये. कुठला माल हो? शिरवाडे वणी. 1600 गेलेला आहे. 1600 rupees. Super quality एकदम. काय भाव गेले बाबा हे?
1475.
1475. कुठला कांदा हो? सारोळे खुर्द. बर, 1475. भाऊ, आपले?
1430 दादा.
1430 रुपये. कुठला माल हो? धारणगाव का? निफाड. 1430 ना? कोणतं बियाणं आहे? अनुराधा. बर. काल होते का?
काल त्या दिवशी होते 1660.
1660 गेले ते हेच कांदे ना? आज 1430. आज भरपूर मार्केट डाऊन झालं. परत पहिली सरासरी झाली 1200, 1300, 1400. किती गेले हो?
1450.
1450. कुठला कांदा आहे? पचकेश्वर. ओके, 1450. काय भाव गेले काका हे? 1440. कुठला कांदा आपला? ओढा. 1440 रुपये. कोणतं बियाणं आहे? घरगुती. 1440 रुपये. किती गेले आज?
1455.
1455.
1350 रुपये.
1350. कोणते?
मीडियम कांदा आहे.
हा.
मीडियम कांदा 1350 रुपये गेला.
बरं बरं.